देवपुष्प फौंडेशनमुळं अनाथ मुलांना चक्क मर्सिडीजमध्ये बसण्याचा आनंद घेता आला. निमित्त होतं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त देवपुष्प फाउंडेशनच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या माध्यमातून समाजातील विविध घटकांना वेगळ्या पद्धतीनं न्याय देण्याचा प्रयत्न करण्यात आला. याचाच एक भाग म्हणून देवपुष्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राहुल काटकर यांनी प्रार्थना बालग्राम आणि अनाथाश्रम इथं भेट देऊन अन्नधान्याचे किट दिले. याशिवाय अनाथ मुलांना त्यांनी मर्सिडीज कारची सफर घडवून आणली आहे. यामुळं या अनाथ मुलांना मर्सिडीज कारमध्ये बसून फिरण्याचा वेगळा आनंद घेता आला.
याआधी असल्या गाडीत कुठेच नाही बसलेलं, बसलेले पण साध्या गाडीत, आणि ही गाडी मर्सिडीज गाडीत पहिल्यांदा बसलो, त्यामुळे चांगली वाटली. आणि एकदम मी बी माझं बी मोठं झाल्यावर मी माझं स्वप्न आहे की अशी गाडी घ्यावी आणि वरी सनरूफ बी आहे याला, चांगलं वाटते गाडीत एकदम भारी.
मोठं होऊन काय होणार आहात?
IPS. IPS.
तुला IPS अधिकारी व्हायचंय का? बर बर. CEO व्हायचंय? बर. आर्मी मध्ये जायचंय का तुला? बर बर बर.
मर्सिडीज.
मर्सिडीज आहे. आता आपण चक्कर मारतोय यात, काय? चला.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील अनाथ मुलांना आरक्षण देऊन पदवीधर शिक्षण मोफत करून पालकत्व स्वीकारलं आहे. याबद्दल त्यांचे आभार म्हणून या निर्णयाचं केक कापून स्वागत देखील करण्यात आलं. या निर्णयामुळं अनाथ मुलं आता उच्च शिक्षण घेऊन आपली स्वप्न ही पूर्ण करू शकतील. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच देवपुष्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राहुल काटकर हे वेगवेगळे उपक्रम राबवत असून त्यांच्यामुळंच अनाथ मुलांना वेगळ्या अशा सफारीचा यानिमित्त आनंद घेता आला.